मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. 11 ऑक्टोबर 2025चा दिवस आहे. अमिताभ बच्चन यांचा आज वाढदिवस. 83 वर्ष पूर्ण करून ते 84 वर्षाचे होत आहेत. त्यांना वाढदिवसानिमित्त मनपूर्वक शुभेच्छा. अमिताभ बच्चन यांना कोणी सहस्रकाचा नायक म्हणतं, कोणी त्यांना वन मॅन इंडस्ट्री म्हणून हिंदी चित्रपटसृष्टीत ओळखतं, तर कोणी त्यांना सदियो का महानायक म्हणून ओळखतं. अनेक पदव्यांनी, अनेक सन्मानांनी आज अमिताभ बच्चन हे विभूषित आहे. अमिताभ बच्चन यांचं नाव माहिती नाही असा जगामध्ये व्यक्ती असणं विरळा असं म्हणावं अशी परिस्थिती आहे. भारतातली मुलं ए फॉर अमिताभ आणि बी फॉर बच्चन असं शिकतात असं गमतीनं म्हणावं इतकी लोकप्रियता अमिताभ बच्चन यांना भारतीय समाजामध्ये मिळालेली आहे. 11 ऑक्टोबर 1942ला अलाहाबादमध्ये अमिताभ बच्चन यांचा जन्म झाला. सुप्रसिद्ध हिंदी कवी हरिवंशराय बच्चन यांचे ते थोरले सुपुत्र. त्यांचं नाव इन्कलाब असं ठेवलं होतं. 1942चं वर्ष होतं. भारतामध्ये इंग्रजांच्या विरुद्धचं आंदोलन अतिशय जोरदार चालू होतं. अशा परिस्थितीत आणि वर्षात जन्माला आलेल्या मुलाचं नाव इन्कलाब असं ठेवायचं नाही तर दुसरं काय ठेवायचं, हा आईवडिलांना पडलेला प्रश्नच होता. कवी सुमित्रानंदन पंत यांनी मात्र या मुलाला पाहिल्यानंतर या मुलाचं नाव अमिताभ ठेवणं योग्य होईल असं सांगितलेलं होतं आणि त्याप्रमाणे भविष्यामध्ये इन्कलाब हे नाव बाजूला पडलं आणि अमिताभ असं या मुलाचं नाव ठेवलं गेलं. अमिताभ बच्चन यांचा शालेय प्रवास, महाविद्यालयीन प्रवास याबद्दल फारसं बोलायचं नाही आहे. अमिताभ बच्चन हे चित्रपटसृष्टीत आले आणि ते प्रचंड यशस्वी झाले असा प्रकार घडलेला नाही. अमिताभ बच्चन यांच्या अभिनयाच्या कारकिर्दीचा प्रवास ही एक प्रेरणादायक कथा आहे, एक विलक्षण अशी अनुभूती आहे. तरुणांना स्फूर्ती आणि ऊर्जा मिळेल अशा स्वरूपाचा हा प्रवास आहे. 1968मध्ये सात हिंदुस्थानी या चित्रपटात अमिताभ बच्चन यांनी पहिल्यांदा काम केलं. ग्रॅज्युएशनची BAची पदवी घेतल्यानंतर अमिताभ बच्चन कलकत्त्यामध्ये नोकरी करत होते. बराच काळ त्यांनी कलकत्त्यात नोकरी केली. तत्पूर्वी अभिनयाच्या क्षेत्राचं त्यांना आकर्षण एवढंच होतं की दिल्लीमध्ये महाविद्यालयामध्ये असताना महाविद्यालयीन नाटकांमध्ये त्यांनी काम केलेलं होतं. बऱ्यापैकी उंची असलेला कृश शरीरयष्टीचा हा युवक हा ऑल इंडिया रेडिओवर जॉकी म्हणून आणि बातम्या सांगण्याकरता म्हणून 2 वेळा इंटरव्ह्यूसाठी गेला होता. त्याचा आवाज मोठा आहे, जड आहे म्हणून अमिताभ बच्चन यांना ऑल इंडिया रेडिओनं 2 वेळा नाकारलेला आहे.
नाटकांमध्ये अमिताभ बच्चन यांना महाविद्यालयात जी संधी मिळाली ती देखील सहजी मिळालेली नव्हती. नाटकांच्या रंगीत तालमी चालू होत्या. त्या नाटकातलं मुख्य काम करणारा जो नायक होता तो आयत्यावेळी त्यानं काम करायला असमर्थता दर्शवली. अगदी ऐनवेळी कोणाला काम सांगायचं हा प्रश्न निर्मात्याला पडला, दिग्दर्शकाला पडला आणि त्यांनी उत्साही असलेल्या अमिताभ बच्चन नावाच्या युवकाला विचारलं की तू हे नायकाचं काम करू शकशील का? त्यानं मी हे काम करतो असं सांगितलं आणि नाटकामध्ये अमिताभ बच्चन यांनी काम केलं. त्यानंतर महाविद्यालयीन जीवनात त्यांनी काही नाटकांमध्ये कामं केलेली होती आणि नाटकांमधला त्यांचा अभिनय लोकांच्या पसंतीला पडलेला होता. तरी देखील चित्रपटसृष्टीत प्रवेश करणं आणि चित्रपटात काम करणं हे अमिताभ बच्चन यांच्यासाठी एक स्वप्न होतं. अमिताभ बच्चन 1968 साली मुंबई चित्रपटसृष्टीमध्ये काम करण्यासाठी आले की अब्बास यांचा सात हिंदुस्थानी हा चित्रपट अमिताभ बच्चन यांना मिळाला, प्रमुख नायक म्हणून मिळाला आणि हा चित्रपट सपशेल कोसळला. अमिताभ बच्चन यांना पदार्पणामध्ये त्या सिनेमासाठी एक पुरस्कार मिळाला, पण लोकप्रियतेच्या बाबतीमध्ये बॉक्स ऑफिसवर जे यश मिळणं महत्त्वाचं असतं ते यश अमिताभ बच्चन यांच्या पहिल्या सिनेमाला मिळालं नाही. त्या सिनेमाला दणदणीत आपटी खावी लागली. अमिताभ बच्चन यांच्या आई तेजी बच्चन ह्या दिल्लीतल्या उच्चभ्रू वर्तुळात वावरत होत्या. इंदिरा गांधींपासून त्यांचे अनेकांशी स्नेहाचे आणि जिव्हाळ्याचे संबंध होते. कला आणि चित्रपटसृष्टीतल्या दिग्गज व्यक्तींशी त्यांचा हस्ते परेहस्ते संबंध होता. या सगळ्या संबंधांचा उपयोग करून माझ्या मुलाला तुमच्या सिनेमात घ्याल का, माझ्या मुलाला संधी द्याल का, त्याला अभिनयाची आवड आहे, सिनेमात काम करायचं आहे असं सांगून अनेकांकडं या मुलाची शिफारस केली गेली. अमिताभ बच्चन यांचा धाकटा भाऊ अजिताभ हा देखील सावलीसारखा त्यांच्यासोबत राहिला. एका कॉन्टेस्टसाठी, अभिनयाच्या कॉन्टेस्टसाठी अजिताभ बच्चन यांनी कलकत्त्यातून आपल्या भावाचे फोटोग्राफ्स पाठवलेले होते. मात्र त्या कॉन्टेस्टमध्ये अमिताभ बच्चन यांची निवड झाली नाही. त्या कॉन्टेस्टमध्ये ज्या कलाकाराची निवड झाली तो कुठं आहे, त्याचं काय चाललं आहे, त्याला कुठं संधी मिळाली हेही पुन्हा पाहिलं गेलेलं नाही. परंतु अनेक अपयश स्वीकारत आणि अभिनयाच्या क्षेत्रात पदार्पण केल्यानंतरही अनेक ठिकाणच्या ठोकरा खात अमिताभ बच्चन यांचा प्रवास झालेला आहे. आई तेजी बच्चन यांच्या ओळखीमुळं, इंदिरा गांधी यांच्या शिफारसीमुळं काही निर्माते आणि दिग्दर्शक अमिताभ बच्चन यांची स्क्रीन टेस्ट घेत होते. परंतु हा चांगला उंच असलेला, अतिशय कृश शरीरयष्टीचा आणि साधा दिसणारा हा युवक जो आहे तो सिनेमाचा नायक म्हणून कसा घ्यायचा हा त्यांना प्रश्न पडत होता. अनेकांनी अमिताभ बच्चन यांना नकार घंटा दिलेली आहे. अनेकांकडनं रिजेक्ट करून घेतल्यानंतर देखील अमिताभ बच्चन यांची इच्छाशक्ती त्यांना स्वस्थ बसू देत नव्हती. पुढं अनेकांच्या दिलेल्या मुलाखतींमध्ये अमिताभ बच्चन यांनी ही गोष्ट स्पष्ट केली. त्यांना विचारलं गेलं की तुमची शिफारस करायला आई होती, तुम्हाला शिफारस करायला दिग्गज व्यक्ती होत्या, तुमच्या वडिलांचं नाव तुमच्या पाठीमागं होतं, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला सिनेमामध्ये काम करायला संधी जी आहे ती तरी आपोआप मिळाली. अमिताभ बच्चन यांनी त्या प्रश्नाला उत्तर देताना एका ठिकाणी सांगितलं की तुम्ही कॅमेऱ्यासमोर गेलात आणि कॅमेऱ्यासमोर उभा राहिलात की तुमच्या आजूबाजूचं जग संपतं आणि तुम्ही एकटे पडता, तुम्हाला एकट्याला अभिनय करावा लागतो. त्यांना असं म्हणायचं होतं की अभिनयाची क्षमता ही मला सिद्ध करावी लागलेली आहे. शिफारसीमुळं मला काही ठिकाणी स्क्रीन टेस्ट झाले असतील, शिफारसीमुळे एखादा सिनेमा मिळालाही असेल, परंतु स्वतःला सिद्ध केल्याशिवाय पुढं जाता येत नाही, हेच त्या मुलाखतीमधून अमिताभ बच्चन सांगत होते. सात हिंदुस्थानी या चित्रपटाच्या अपयशानंतर अमिताभ बच्चन यांनी सलग 12 फ्लॉप सिनेमे दिले. कोणत्याही सिनेमाला यश नाही, कुठलाही सिनेमा चांगला चालला नाही, सगळे सिनेमा जे आहेत ते अगदी सटकून आपटले. या युवकाला सिनेमात घ्यावं किंवा नाही असा प्रश्न अनेक निर्मात्यांना आणि दिग्दर्शकाला पडला. एका दिग्दर्शकाला मिर्झा गालिब यांच्या जीवनावर सिनेमा करायचा होता, त्याला अमिताभ बच्चन यांचा आवाज चांगला वाटला, परंतु त्यांची उंची बघितल्यानंतर मिर्झा गालिब हे एवढे उंच नव्हते म्हणून अमिताभ बच्चन यांना त्या सिनेमातनंही रिजेक्ट केलं गेलं. कारणं वेगळी होती, पण नकार घंटा सतत जे आहे ती अमिताभ बच्चन यांच्या पदरी पडत होती असं दिसतं. 1971 साली आनंद नावाचा सिनेमा आला. त्या सिनेमाचं यश हे अमिताभ बच्चन यांचं यश नव्हतं, तर त्या सिनेमामध्ये असणारा भारताचा पहिला सुपरस्टार राजेश खन्ना यांचं ते यश होतं, असा निष्कर्ष चित्रपट निर्मात्यांनी, दिग्दर्शकांनी आणि सिने अभिनेत्यांनी काढला. त्या यशाचं कोणतंही श्रेय अमिताभ बच्चन यांना मिळालं नाही. मात्र अभिनयाची चुणूक अमिताभ बच्चन यांच्या सदैव दिसत होती. आनंद या सिनेमातला बाबू मोशाय हे आजही अनेकांचं अत्यंतिक आवडतं पात्र आहे, यातच सर्व आलं. प्रकाश मेहरा यांनी 1973 साली जंजीर नावाचा सिनेमा काढायचं ठरवलं. त्या सिनेमासाठी नायक म्हणून धर्मेंद्र या अभिनेत्यानं प्रकाश मेहरांना नकार दिला. राजकुमार साहेबांनी तो सिनेमा नाकारला आणि देवानंदनी अशा प्रकारचे सिनेमात आपण काम करणार नाही म्हणून सांगितलं. अशा वेळी नव्या नायकाच्या शोधात असणाऱ्या प्रकाश मेहरांची नजर अमिताभ बच्चन यांच्यावर पडली. या सिनेमाची कथा अमिताभ यांना समजावून सांगा असं सांगितलं गेलं. त्याबद्दलचा प्रसंग सांगताना जावेद अख्तर असं म्हणतात की ही कथा अमिताभ यांना समजावून सांगण्यासाठी माझी निवड केली गेली. मी अमिताभना विचारलं की मला या सिनेमाची कथा समजावून तुम्हाला सांगायची आहे, कथा ऐकाल का? अमिताभ यांनी तातडीनं सांगितलं हो. अभिनेता म्हणूनही ते पोकळेच होते. त्यांनी सांगितलं आजच कथा ऐकवा आणि आजच मी या सिनेमाची कथा ऐकून काय करायचं ते ठरवेन. आणि त्या सिनेमाची कथा ऐकली, काय करायचं ते ठरवेन असं सांगणारा नायक काय करायचं ते निर्णय घेऊ असं सांगणारे अमिताभ जावेद अख्तर यांना एकच प्रश्न विचारत होते, ही भूमिका मला करायला जमेल ना, या भूमिकेसाठी मी पात्र आहे ना, ही भूमिका मला पेलेल का? आणि अशा परिस्थितीमध्ये जंजीर नावाचा सिनेमा हा 13वा सिनेमा आहे. पहिल्या 12 चित्रपटांचं अपयश घेऊन 13व्या सिनेमासाठी अमिताभ बच्चन नावाचा नायक पुन्हा उभा राहिला आणि 13व्या सिनेमानं इतिहास घडवला. जंजीर हा सिनेमा त्या वर्षीचा सुपर डुपर हिट सिनेमा झाला आणि भारतीय चित्रपटसृष्टीला एक नवा सुपरस्टार मिळालेला आहे हे जंजीर या सिनेमानं जे आहे ते जाहीर केलं. जंजीरनंतर दिवार आला. अनेक यशस्वी चित्रपटांची मालिका जी आहे ती त्यानंतर अमिताभ बच्चन यांनी दिली. ती त्यांना झालेल्या अपघातापर्यंत, कुली या सिनेमाला झालेल्या अपघातापर्यंत अमिताभ बच्चन यांनी असंख्य यशस्वी सिनेमे दिले. अमिताभ बच्चन यांच्या सिनेमातले डायलॉग हे लोकांना आजही आवडतात. काही काळ अमिताभ बच्चन हे राजकारणात गेले. राजकारण हे आपलं क्षेत्र नाही हे कळायला त्यांना 4-5 वर्ष लागली. हा छोरा गंगा किनारेवाला अलाहाबादला जन्माला आलेला हा युवक पुन्हा अलाहाबादला लोकसभेला उभा राहिला आणि हेमवती नंदन बहुगुणा यांच्यासारख्या दिग्गज राजकारण्याला पाडून अमिताभ बच्चन हे भारताच्या संसदेमध्ये लोकसभेमध्ये गेले. मात्र राजकारण हे क्षेत्र नाही, राजकारणात आपल्याला अभिनय करता येणार नाही, अभिनयाच्या क्षेत्रातच आपण अभिनय केला पाहिजे हे अमिताभ बच्चन यांच्या लक्षात आलं आणि ते पुन्हा अभिनयाकडे वळले. शहनशाह या सिनेमातून त्यांनी पुनरागमन केलं. रिश्ते में तो हम तुम्हारे बाप होते हैं, नाम है शहनशाह हा अमिताभ बच्चन यांचा संवाद डायलॉग आजही अनेकांना अतिशय प्रिय आहे. शहनशाह या सिनेमानंतर त्यांनी अनेक चित्रपट केले. काही चित्रपट त्यानंतरही अपयशी झाले, काही सिनेमांना त्यानंतरही यश मिळालं नाही. 2000 साली मोहब्बते नावाचा अमिताभ बच्चन यांचा आणखी एक सिनेमा आला आणि त्या सिनेमानंतर अमिताभ बच्चन एक यशस्वी सुपरस्टार आहेत याचा प्रत्यय लोकांना आला. मोहब्बतेनं बॉक्स ऑफिसवर देखील अतिशय चांगलं यश मिळवलं. अमिताभ बच्चन यांचा एखादा सिनेमा अपयशी होतो असं म्हणतो किंवा तो बॉक्स ऑफिसवर पडतो असं आपण म्हणतो, त्यावेळी ही गोष्ट समजावून घेतली पाहिजे की एखाद्या मध्यम कलाकाराचा किंवा चांगल्या कलाकाराचा हिंदी चित्रपटसृष्टीतला सुपरहिट झालेला सिनेमा याचं बॉक्स ऑफिसचं कलेक्शन आणि अमिताभ बच्चन यांच्या फ्लॉप सिनेमाचं बॉक्स ऑफिसचं कलेक्शन हे एकसारखं होतं. आणि म्हणून कितीतरी काळ अमिताभ बच्चन यांना हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये वन अँड मॅन इंडस्ट्री म्हणून जाहीर केलं गेलं. अमिताभ बच्चन यांचं स्वतःचं जीवन हे देखील एका सिनेमाचा विषय आहे. चित्रपटसृष्टीमध्ये असं भरघोस यश मिळाल्यानंतर आपण चित्रपटांना काहीतरी परत केलं पाहिजे ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण झाली आणि त्यांनी ABCL Amitabh Bachchan corporation limited नावाची कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या माध्यमातून अनेक चित्रपट निर्माण करायचे आणि चित्रपटसृष्टीला काहीतरी चांगलं द्यायचा हा विचार त्यांच्या मनामध्ये होता. एका कलावंतांना आपलं क्षेत्र सोडून अशा प्रकारच्या नव्या क्षेत्राची निवड केल्यानंतर काय होईल हे सांगायला नको होतं. अमिताभ बच्चन यांची ही कंपनी पूर्ण अयशस्वी झाली. त्यांच्यावर प्रचंड कर्ज झालं, त्यांच्या घरावर जप्ती आली. अंबानींसारख्या उद्योजकांनी त्यांना मदत देऊ केली. स्वाभिमानी अमिताभ बच्चन यांनी ती मदत नाकारली आणि पुन्हा कौन बनेगा करोडपतीसारख्या दूरदर्शनवरच्या TV चॅनलवरच्या एका कार्यक्रमाने अमिताभ बच्चन पुन्हा घराघरामध्ये पोचले. कौन बनेगा करोडपती हा कार्यक्रम भारतामध्ये अत्यंतिक लोकप्रिय झाला. अमिताभ बच्चन यांचं शांत आणि संयमी बोलणं, समोरच्या माणसाला आदर देऊन त्याचा सन्मान करून त्याच्याशी वागणं, अमिताभ बच्चन यांचा हजरजबाबीपणा आणि संवादातली त्यांची सहजता यामुळं कौन बनेगा करोडपती हा कार्यक्रम एकाच वेळी लोकरंजन करणारा, प्रबोधन करणारा, शिकवणारा अशा प्रकारचा कार्यक्रम झाला आणि अनेक वर्ष जो आहे तो भारतामध्ये जो आहे तो भारतीय नागरिकांना, भारतीय प्रेक्षकांना तो मनापासून आवडणारा झाला. आज 83 वर्ष पूर्ण करून 84व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या अमिताभ बच्चन यांनी राजकारणामध्ये सोयीच्या भूमिका घेतल्या. काँग्रेसच्या कालखंडामध्ये पेट्रोलचे भाव का वाढत आहेत असा प्रश्न विचारणारे अमिताभ बच्चन हे 2014 पासून 2025 पर्यंत मोदी कालखंडामध्ये गप्प आहेत. अशा प्रकारची टीका त्यांच्यावर अनेक जण करतात, ती योग्य वेळी करता येईल. प्रश्न एवढाच आहे, अमिताभ बच्चन नावाच्या प्रेरणादायक कहाणीचा विचार करत असताना अतिशय जिद्दीनं प्रवास करणाऱ्या एका युवकानं त्याच्या आयुष्याचा प्रवास केलेला आहे. बडजात्या नावाचा एक चित्रपट निर्माता 1968 ते 70च्या कालखंडामध्ये अमिताभ बच्चन यांना म्हणालेला होता की तुझी व्यक्तिमत्व, तुझी पर्सनॅलिटी ही नायक होण्यासारखी नाही. शबनम घेतलेला, झब्बा घालणारा हा उंचापुरा आणि अतिशय कृश शरीरयष्टीचा युवक हा हिंदी चित्रपटसृष्टीत नायक म्हणून स्वीकारणार नाही. देवानंद साहेब, राजेंद्र कुमार यांच्यासारख्या, शम्मी कपूर यांच्यासारख्या कलाकारांची चलती असताना याला नायक म्हणून कसं घेतलं जाईल असं बडजात्यांना वाटत होतं. त्यांनी अमिताभ यांना सल्ला दिला की तुमचे वडील कवी होते, चांगले कवी होते, तुम्हीही कविता लिहा आणि तुमच्या वडिलांसारखे चांगले कवी म्हणून तुम्ही नावारूपाला याल. चित्रपटसृष्टी हे तुमचं क्षेत्र नाही, चित्रपटसृष्टी हेच माझं क्षेत्र आहे, अभिनय हेच माझं सर्वस्व आहे. आणि अनेकांनी उपेक्षा केल्यानंतर सुद्धा अमिताभ बच्चन यांनी स्वतःला सिद्ध केलं. अमिताभ बच्चन यांचा कर्जातला आवाज आणि त्यांचे वेगवेगळे संवाद हे आजही अनेकांना आवडतात. डॉन या सिनेमातला अमिताभ बच्चन यांचा हा संवाद त्या काळात घराघरात म्हटला जात होता. आजही लोकांना तो म्हणावा असं वाटतो. डॉन का इंतजार तो 11 मुल्कों की पुलिस कर रही है, लेकिन डॉन को पकड़ना मुश्किल ही नहीं नामुमकिन भी है. हा संवाद हा त्या काळात आणि आजही सर्वाधिक लोकप्रिय झालेला संवाद आहे. अपनी तो ऐसे वैसे कोई ऊपर या नीचे, आपका क्या होगा जनाबे आली. म्हणून या व्यवस्थेला जणू प्रश्न विचारत अभिनय करणारे अमिताभ बच्चन यांनी सर्व प्रकारच्या भूमिका केलेल्या आहेत. शोले या सिनेमातला त्यांचा विनोदी अभिनय, शराबी या सिनेमातला एका उद्योगपतीच्या मुलाच्या जीवनातला एकाकीपणा दर्शवणारा अभिनय, नमक हलालमधली त्यांची भूमिका, प्रत्येक भूमिका हे अमिताभ बच्चन स्वतः जगलेले आहेत. अमिताभ बच्चन यांचा अभिनय आणि त्या अभिनयाची उंची त्यानंतरच्या कालखंडात कोणाला आली नाही. आजही अमिताभ बच्चन यांचे चित्रपट सर्वाधिक आनंदानं बघणारी पिढी आहे. 6 ते 7 पिढ्यांना जर 10 वर्षांनी पिढी बदलते असं समजलं तर गेल्या 6 ते 7 पिढ्यांना जे आहे ते अत्यंतिक आनंद देणारं असं अभिनयाचं क्षेत्र, अमिताभ बच्चन यांच्या अभिनयाने समृद्ध झालेलं क्षेत्र जे आहे ते त्याचा आनंद उपभोगता आला. अमिताभ बच्चन यांचे चित्रपट आजही कालबाह्य झालेले नाही. आजही जंजीर, दिवारसारखे सिनेमे आनंदानं पाहणारे आणि त्या सिनेमातला कलात्मकता उपभोगणारी पिढी, तरुण पिढी जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. मात्र या महानायकाचा प्रवास, महानायक होण्याकडं सुरू झालेला प्रवास आणि चित्रपटसृष्टीतल्या अभिनयामध्ये स्वतःला एस्टॅब्लिश करण्याकरता, सिद्ध करण्याकरता केलेली खडतर अशा प्रकारची मेहनत, केलेला कडवा संघर्ष हा तरुण पिढीसाठी एक खऱ्या अर्थानं त्या तरुण पिढीला काहीतरी त्यातनं घेण्यासारखं आहे असं म्हणावं इतकं अद्भुत आहे. अमिताभ बच्चन यांच्या या प्रवासामध्ये जया बादुरी यांची त्यांना सुरुवातीच्या काळापासून साथ मिळाली. जया बादुरी यांनी त्यांच्याबरोबर केलेले 2 सिनेमे अगोदरचे जंजीरच्या हेही पूर्ण फ्लॉप झाले, परंतु अमिताभ बच्चन यांनी हार मानली नाही. हार न मानणारा, वडिलांवर अत्यंतिक श्रद्धा असणारा आणि माझ्या वडिलांनी मला आयुष्यात असंख्य गोष्टी शिकवल्या म्हणून पितृऋण मान्य करणारा अमिताभ बच्चन यांच्यासारखा महानायक हा आमच्या चित्रपटसृष्टीचा भाग आहे. याचा खऱ्या अर्थानं आम्हाला अभिमान वाटावा, गर्व वाटावा अशी बाब आहे. अमिताभ बच्चन हे शतायुषी होतील, 100 वर्ष काम करतील आणि त्यांच्या अभिनयानं चित्रपटसृष्टी आणि अभिनय क्षेत्र अधिक समृद्ध करतील याबद्दल शंका नाही. अमिताभ बच्चन यांच्या या प्रवासाला, या वाटचालीला मनपूर्वक शुभेच्छा. जय भवानी, जय शिवाजी.